राज्यात अधिकाधिक गुंतवणूक करण्यात यावी यासाठी उद्योजकांना सर्व ते सहकार्य करण्याचे शासनाचे धोरण आहे. उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध प्रशासकीय विभागांनी समन्वय ठेवून एकत्रित प्रयत्न करावेत. उद्योगस्नेही वातावरणातून छत्रपती संभाजीनगर महानगरासह मराठवाड्याच्या विकासाला चालना मिळेल यासाठी सर्व मिळून मिशन मोडवर काम करूया, असं आवाहन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलंय.
ऑरिक सिटी सेंद्रा इथं बिडकीन औद्योगिक वसाहतीमध्ये येणाऱ्या उद्योजकांच्या अडचणीबाबत विभागीय आयुक्त पापळकर यांनी आज उद्योजकांशी संवाद साधत आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, DMIC सह व्यवस्थापकीय संचालक दत्ता भडकवाड, MIDCचे प्रादेशिक अधिकारी भामरे, औद्योगिक विकास MIDCचे प्रकल्प व्यवस्थापक अरुण दुबे, व्यवस्थापक महेश पाटील, उपअभियंता प्रांत अधिकारी व्यंकट राठोड, पैठणच्या उपविभागीय प्रांत अधिकारी नीलम बाफना यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. यावेळी बोलताना पापळकर म्हणाले, मराठवाड्यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक वाढवावी या दृष्टीने उद्योजकांना आवश्यक तसे सहकार्य तसेच सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासकीय यंत्रणांनी पुढाकार घ्यावा. उद्योजकांच्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने उद्योजक आणि प्रशासन यांच्यामध्ये संवाद महत्त्वाचा आहे. उद्योजकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं संवाद साधला जाईल. बैठकीत उद्योजकांनी मांडलेल्या अडचणींवर संबंधित विभागांनीही विहित कालमर्यादेत कारवाई करावी असे निर्देशही त्यांनी दिले आहेत.